ज्ञानेश्वर आणि त्यांचे सर्व भावंड निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई आणि पैठणून निघालेले रेडा महाराज. अखेरचा मुक्काम रेडा महाराजांचा ज्या ठिकाणी झाला त्या संजीवन समाधीच्या पुण्यभूमीमध्ये, अर्थात छत्रपती शिवरायांच्या या पुण्यभूमीमध्ये आज
ए बाबा.
रेडा समाधीवर जाणाऱ्या या रस्त्याचा म्हणजे वेशीपासून तर बाजारतळाच्या आणि पाटापर्यंत हा रस्ता पूर्ण होतोय चाळीस लाखाचा. या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने आदरणीय या गावचे विद्यमान सरपंच प्रीतमजी, उपसरपंच विजयराव, सर्व ग्रामपंचायत सदस्य, व्यासपीठावर आदरणीय नेताजी दादा प्रसन्न अण्णा, माऊली शेठ, जय गुंजाळ साहेब, आदरणीय रवी चेअरमन असतील, होडगेराव साहेब असतील, जीवनजी असतील, गणेशराव असेल, सावळबाबा आहेत, आदरणीय देवस्थानचे अध्यक्ष उपस्थित आहेत, आदरणीय भागाशेठ, सुंदरताई असतील, बन्सी शेठ असतील, निलेशराव असतील, आदरणीय बाजीराव शेठ असतील. खरं तर आळं म्हणजे गंगा शेठ माझं माहेर घरच झालंय. सत्तवाडी, कोळवाडी, पंचक्रोशी प्रास्ताविकेमध्ये नियोजन आपल्या सर्वांचं स्वागत करणारे आदरणीय गणेश भाऊ असतील, सागरभाऊ, आपण सगळी मंडळी खरं आलेले आहात. विठ्ठल शेठ आहेत आणि आमचा मुस्लिम मावळा सादिक भाई ज्यांनी खरं तर काल छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं स्वागत करत असताना पेढ्या वाटल्या आणि हा संदेश महाराष्ट्रात दिला. खरं तर एक अतिशय सुंदर काम म्हणजे जात पात धर्माच्या पलीकडे जे संदेश या राष्ट्राचा पाहिजे तो राष्ट्राचा प्रेम आणि राष्ट्रा पद्धतीच्या असलेल्या संस्काराची उंची खरं तर सादिक भाई आणि त्यांच्या सर्व मुस्लिम बांधवांनी शिवभूमीतून संपूर्ण भारतासमोर ठेवली आहे. उपस्थित सर्व पत्रकार बंधू, खरं तर आळा हे तालुक्यातलं फार पूर्व भागातलं मोठं गाव आहे आणि सत्ता केंद्र म्हणून ज्या वेळेला शिक्षणाचा विषय येतो त्या शिक्षणाची उंची आळ्या गावाने या ठिकाणी साकारलेली आहे. एक फार मोठं प्रेमायसेस या ठिकाणी आपण सर्वांनी उभं केलंय. खरं तर आपलं कौतुक याच्यासाठी आहे, ज्या वेळेला नारायणगाव, जुन्नर, ओतूर आणि पिंपळवंडी शिक्षणाच्या बाबतीत मध्ये अग्रेसर होतं, अशा वेळेला आळ्याची निर्मिती पण त्यावेळेला नव्हती, पण आळ्या गावानंतर मात्र जे संचालित असलेल्या व्यवस्थेची जी निर्मिती या शिक्षण व्यवस्थेमध्ये केली आणि आज सगळ्यात मोठा बोलबाला घेऊन आळ्या गाव ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळाच्या निमित्ताने काम करतंय, म्हणून मी आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो आणि आपण सर्वांनी अनेक मुलांना घडवायचं काम या खरं तर या शिक्षण व्यवस्थेत उभं केलंय. नंतर इंग्लिश मीडियम म्हणून ज्ञानराजची स्थापना झाली. आता दादांना इंग्रजीचं ज्ञान जरी कमी असलं पण मात्र मुलं शिकली पाहिजे म्हणून तुम्ही सगळ्या मंडळींनी जी साथ दिली आणि उत्तम अशा पद्धतीची ती आज ज्ञानराजची सुद्धा वास्तू आपण ज्ञानराज पतसंस्थेच्या माध्यमातून ज्ञानराज इंग्लिश स्कूल आपण स्थापन केलं. म्हणजे ही सगळी तुम्ही केलेली ही जी संपूर्ण ज्या संस्थेची निर्मिती आहे, मग तुमचा दुग्ध व्यवसाय असेल, दुग्ध व्यवसायामध्ये पण आळेकरांनी क्रांती केली. विविध कार्यकारी सोसायटी असेल, आपलं मंदिर असेल, देवस्थान असेल, या सगळ्या बाबतीमध्ये आणि विशेषत्वाने पूर्वीचा असलेला म्हणजे मला आठवते की शाह साहेब आणि त्याच्या आधीचं मेहरबानचे डोके असतील किंबहुना ही जी सगळी मधल्या काळामध्ये जी मंडळी या राजकारणामध्ये जी समजा प्रस्थापित होऊन व्यवस्थेच्या निमित्ताने साकारली, पण आता तुमच्या आळ्या गावची मागच्या दहा वर्षाची यात्रा ही नारायणगावसारखी भरते. म्हणजे तुम्ही यात्रेमध्ये सुद्धा फार मोठ्या पद्धतीचा यात्रेचा बदल केलेला आहे आणि मला जागा घेतल्यामुळे आणि म्हणून आपण सर्व मंडळींनी अतिशय सुंदर काम उभं केलंय. आळ्याचा सातत्याने मला अभिमान राहिलाय. माझं सुद्धा एकोणतीस सप्टेंबरचा वाढदिवस, मी पिंपळवंडीचा जरी सातबारा असतो तरी मात्र वहिवाट मात्र माझी आपल्या आळ्या समितीशी मी त्या ठिकाणी संलग्न आहे आणि म्हणून त्याचा त्यांचा आशीर्वादच म्हणू की काय, पहिल्या वेळेला बन्सीदादा मी आमदार झालो तर हा रस्ता माझ्या हातून झाला शेवटपर्यंत, आणि दुसऱ्या वेळेला सुद्धा मी ज्या वेळेला सरकार बदललं आणि मी पहिल्यांदा मागणी जर कुठली माझ्या मनातून केली असेल तर ती रेडा समाधीची केली आणि त्याचं उत्तर आज या विकासाच्या निमित्ताने आलंय, याचा मला आनंद आहे. आदरणीय प्रीतमराव असतील, त्यांचं सर्व ग्रामपंचायतचं इथं या ठिकाणी सगळी मंडळी आपण बसलेले आहात. सातत्याने तुमचा आता सध्या सगळ्यांचा ध्यास चालू आहे की या गावामध्ये विकासाची गंगा उभी राहायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये विद्यमान आमदार असेल, खासदार असेल, आशाताई असेल, ही आम्ही सगळी मंडळी आपापल्या परीने आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिकपणे आटोकाट प्रयत्न करत असतो. शेवटी ग्रामीण भागाची व्यवस्था आणि व्यवस्थेबरोबर अर्थव्यवस्था याच्यामध्ये सर्व लोकांचं दळणवळण आणि शेतकऱ्यांना या दळणवळणाच्या निमित्ताने आनंद निर्माण करण्याची भूमिका घेऊन आपण विकासाच्या निमित्ताने सगळी मंडळी एकत्र काम करतो. खरं तर मी माझ्या आयुष्यामध्ये जी काही कामं केली ती सर्वांसमोर आहे, त्याचा मी पुनरुच्चार करणार नाही, पण स्पेशली आळेगावच्या बाबतीमध्ये गोष्ट सांगावं लागेल. मी दोन गोष्टी नमूद केल्या होत्या आळ्यामध्ये, की एक म्हणजे की ज्ञानेश्वरी ग्रामोन्नती मंडळाला दरवर्षी मी माझ्याकडे एक लाख रुपये देतो, पण त्याचा खंड झाला, मी थांबून घेतलं. त्याचं कारणही तसंच झालं की आम्ही ज्यावेळेला दातृत्व देतो, हा खिशातला पैसा असतो, त्यावेळेला तुम्हालाही आमचा विसर पडता कामा नये. पण तो विसर पडला. विसर पडल्यानंतर मात्र आमच्या मनामध्ये त्या भावना तयार झाल्या की काही पडलेलं नाही कुणाला. एक लाखाची किंमत फार मोठी असते माझ्या वर्षी, दरवर्षीला एक लाख रुपये द्यायचे ठरलं होतं.
पन्नास कार्यक्रमाचं आमंत्रण, अहो कमीत कमी पैसे घेत पडतात. पंधरा वर्ष, किती वर्ष आपण ठरलं होतं? अकरा वर्ष. मला सांगा काय आमच्या भावना असतात, काय इच्छा असते आमच्या साध्या माणसाची, काय असतं, काय घ्यायचं असतं आम्हाला तुमच्याकडून? एक आभाराचं पत्र, एक कार्यक्रम तुमचे जे शाळेवर लागतील वर्षभरात.